आज 8 मार्च जागतिक महिला दिवस, त्यानिमित्ताने आपण वार्ड क्रमांक 65 मध्ये आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी सर्वच महिलांनी इकडे उपस्थिती दाखवली. खूप छान वाटलं, कार्यक्रमही छान पार पाडला. तर सर्व महिलांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी महिला संरक्षण अधिकारी निकिता साबळे, पंचायत समिती कल्याण. तर मी एकच बोलू इच्छिते की महिला सुरक्षित असणे हे आवश्यक आहे. या महिला दिनी 8 मार्च, तर मी अशी सांगू इच्छिते की महिलांचं संरक्षण आणि महिलांची संरक्षण हे प्रत्येकच कुटुंबाचं किंवा शासनाचं हे काम असते आणि त्या ठिकाणी प्रत्येक कामाच्या ठिकाणी किंवा शाळा कॉलेजेसमध्ये ICC committee आवश्यक असते. तर भौरीदेवी हे प्रकरण घडलेलं होतं. विशाखा गाईडलाईननुसार प्रत्येक कामाच्या ठिकाणी किंवा शाळा कॉलेजेसमध्ये ICC committee अंतर्गत तक्रार निवारण समिती आवश्यक आहे, परंतु बऱ्याचशा ठिकाणी ही कमिटी नसते. त्यामध्ये महिला ही अध्यक्ष असली पाहिजे आणि बाकी इतर सदस्य आवश्यक असतात. आणि बऱ्याचशा आमच्या शासकीय संस्था किंवा शासकीय ऑफिसेसमध्ये या म्हणजे ज्या हे असतात, स्कीम असतात, त्या पण आम्ही सांगत असतो आणि त्या अंतर्गत महिलांची सुरक्षा ही आवश्यक असते. आणि आमच्या महिला बालविकासमध्ये तरी आमच्या ज्या पण घटना घडतात त्यांचा आम्ही सर्वे करून प्रत्येकच महिलांचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करत असतो.
सांगितलं की महिलांचा उठाव होण्यासाठी जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांचा उठाव केला, पण आता सगळ्यामध्ये 50% महिलांना आरक्षण आहे. म्हणजे जरी तुम्ही बोलले आज महिला दिन आहे, पण आज सरकारने तुम्हाला सगळ्यांना 50% आरक्षण दिलेले आहे. आज अर्धे नगरसेवक पुरुष असतील तर अर्धे नगरसेवक महिला आहे आणि पुरुषांच्या इथं महिला उभी राहू शकते, पण महिलांच्या इथं पुरुष उभा राहू शकत नाही. तुम्हाला सगळ्या अधिकार दिले. आता कुलकर्णी मॅडमनी सांगितलं की आम्ही शंकराच्या मंदिरमध्ये कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्या कार्यक्रमात आम्ही झाडे वगैरे लावून सगळ्या महिलांना जागृत होण्यासाठी आपल्या ज्या महिला असतात त्या मग व्यासपीठावरच्या महिलांनी त्याबद्दल बोलायचं सांगितलं की.